कर्तव्य बजावत असतो. पण एक जनसामान्याप्रती तुमची जी देणं असतं, तुम्ही लोकांसाठी जे काम करू शकता ते तुम्हाला सिव्हिल सर्व्हिस अफाट प्रचंड स्कोप देतो. तर तुम्ही ह्या क्षेत्रात 100% जायला पाहिजे. तेव्हा जेव्हापासून मी त्या स्पर्धा परीक्षेचे पूर्ण पुस्तकं आणले तेव्हा अभ्यास चालू केला. तरी पण मी 11वी 12वी शाहू कॉलेजला असल्यामुळं तिथं प्रचंड मेहनत घेतात ते शाहू कॉलेज म्हणजे लातूरचे पण इथं पालक जमलेले असतील त्यांना माहिती आहे, लातूर पॅटर्न म्हणजे प्रचंड मेहनत, दिवस रात्र अभ्यास, ते ट्युशन एरिया आपल्याला सर्व माहिती आहे. ते त्या पूर्ण ह्याच्यातून गेलेलो आहे मी. CETला तेव्हा माझ्या वेळेस CET होती, नीट एक्झाम नव्हती. तर CETला माझा 99 रँक होता महाराष्ट्रामध्ये. मला college of engineering government Pune इथे माझं ॲडमिशन झालं. मी इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं. कॉलेजला पण असताना चांगलं पॅकेज मला फोर्थ इयरला आलं होतं. पण तरी पण ते मनाला मला वाटलं की आपण नाही, दहावीपासून माझ्या डोक्यात आहे एक स्कोप, आपण स्पर्धा परीक्षेत जायला पाहिजे. मग नंतर मी MPSC UPSC तयारी केली. MPSC मध्ये माझा पहिल्या अटेम्प्टमध्ये डायरेक्ट MPSC crack होता. आज मी तुमच्यासमोर उभा आहे. परत मी UPSCची पण तयारी देणारच आहे आणखी, कारण माझं वय आणखी छोटंच आहे. पण मी माझ्या एवढ्या गोष्टीतून सांगतो की मला अपयश आले नाही ना असं म्हणणारच नाही. अपयश आले, UPSC मी एक्झाम दिलेली आहे, माझे आतापर्यंत 2 अटेम्प्ट झालेले आहे, एकदा इंटरव्ह्यूला पण जाऊन आलोय मी. पण MPSC मध्ये फर्स्ट अटेम्प्टमध्ये सिलेक्शन झालं, लगेच जॉईन झालो मी, परत UPSC देईन मी. म्हणजे अपयश हा जीवनाचा एक टप्पाच आहे असं समजून चला. तुम्हाला अपयश येणार म्हणजे येणार, पण तो अपयशातही न रडता परत मेहनत घेऊन जिद्द चिकाटीने सर्व गोष्टी लक्षात ठेवून स्मार्ट वर्क करतो. फक्त मेहनत ह्या जमान्यात कामाला येत नाही, स्मार्ट वर्क लागतं म्हणजे लागतं. स्मार्ट वर्क म्हणजे फक्त घोकंपट्टी नाही, तुम्हाला त्याच्यामध्ये आजूबाजूला तुमची ऑब्झर्व करण्याची क्षमता, वाचन, तुमचं संभाषण कौशल्य, स्पर्धा परीक्षेमध्ये तुमचे इंटरव्ह्यू स्किल्स म्हणजे तुमचं संभाषण कौशल्य पण चेक केलं जातं. तुम्हाला तुमच्या समाजात तुमचं किती नॉलेज आहे, शेतीबद्दल किती जाण आहे, कारण तुम्ही तळागाळातल्या लोकांना सर्व करता, त्यांची सेवा करणार आहे तुम्ही शेवटी. ह्या सर्व गोष्टींचा विचार केला जातो. तर तुम्हाला स्मार्ट वर्क करणं खूप गरजेचं आहे. आता इथे हे खूप छोटे छोटे मुलं आहेत, म्हणजे ह्यांना आणखी कळेल मी काय बोलतोय. मे बी 5वी ते 8वी पर्यंतचे जे विद्यार्थी आहेत त्यांना मी बोललेलं आता कळेल, कारण पुढं एक खूप मोठं क्षेत्र त्यांच्यासाठी आव्हान करत आहे. पण पहिली ते चौथीसाठी पालकांचं सर्वात मोठं कर्तव्य असणार आहे की त्यांनी आतापासून त्यांच्या जडणघडणीत खूप मोठा वाटा उचलायला पाहिजे. मला APJ Abdul कलामांचं वाक्य आठवतं, स्पर्धा परीक्षेच्या करताना मी रोज कोट वाचायचो, कारण आपल्याला मोटिवेशनची गरज पण असते, पण मोटिवेशन आपल्याला आपल्या परिस्थितीतून येते. म्हणजे आपल्याला कुठं जायचंय, आपण हे नाही केलं तर आपलं काय होणार आहे, हे सर्वात रिअल मोटिवेशन असते. आणि आपल्या आई वडिलांकडे बघून सगळ्यात मोठं रिअल मोटिवेशन येतं आपल्याला. तर मी कोट वाचायचो, मुलांच्या जडणघडणीत आई वडील आणि शिक्षक यांचा सर्वात मोठा रोल असतो.
तर सर्वप्रथम मी इथे सर्व स्कॉलर मुलं आणि त्यांचे पालक यांचे अभिनंदन करतो, पुनश्च अभिनंदन करतो. आणि जाताना एक मी ओळ सांगेल. मी स्पर्धा परीक्षेत असताना सगळ्यांनी ऐकलेली आहे, पण ती माझ्या मनात कंटिन्यू असायची, कारण आपल्याला खूप मोठं लोकांना पार करून पुढे जायचं असतं. हरिवंशराय बच्चनची एक कविता आहे, नन्ही चिंटी जब दाना लेकर चलती है, चढ़ती दीवारों पर 100 बार फिसलती है, चढ़कर गिरना गिरकर चलना न अटकता है, आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. सर्वांनी आता आपल्या पालकांकडे, पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांकडे लक्ष द्यावं आणि ह्या छोट्याशा, ह्या खूप मोठ्या, छोट्या म्हणण्याऐवजी खूप मोठ्या भारताच्या जनगणनेत तुमची उद्याचे तुम्ही पिलर आहात. याच्यामध्ये खारीचा वाटा मंथन फाउंडेशन घेते की त्यांनी पुस्तक पब्लिकेशन, त्यांनी आता सांगितलं त्यांचं पब्लिकेशन पण आहे, त्यांनी स्पर्धा परीक्षेचे आता विद्यार्थी घडवत आहेत, त्यांचं पण मी अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.